ptv marathi. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हवामान अंदाज बघणार आहोत, ज्यामध्ये सध्या गारपीट चालू आहे. जे विदर्भ साईट आहे, ज्यामध्ये नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, मकोना असेल, वाणी असेल, वर्धा असेल, या जिल्ह्यामध्ये सध्या जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट सध्या सुरू आहे आणि गारपिटीचा तडाखा अनेक जिल्ह्यातील नागरिकांना या ठिकाणी बसलेला आहे. तुमच्या जिल्ह्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्या जिल्ह्यांची माहिती आपण बघूया. मराठवाड्यामध्ये बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे विदर्भ लगतचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये थोडाफार तुम्हाला ढगाळ वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. संध्याकाळी तुम्हाला दाट ढगाळ वातावरण त्या जिल्ह्याच्या ज्या विदर्भ साईड आहे त्या विदर्भाच्या जे साईडला जिल्हे आहेत, जसे की हिंगोली असेल, नांदेड असेल, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जे आहेत पावसाची ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दाट ढगाळ वातावरण तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर बघितलं तर जे पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण किनारपट्टी आहे, दक्षिण महाराष्ट्र आहे, या जिल्ह्यामध्ये तुम्हाला दाट उष्णता दाट या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उष्णतेचे चटके तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी बघितलं तर 42 डिग्री ऑन सेल्सिअसपेक्षाही जास्त तुम्हाला तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जे पाऊस आहे ते फक्त कोकण विदर्भामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आज रात्री जोरदार पाऊस, विजेच्या कडकडाटा, गडगडाटा, वादळी वाऱ्यासह, त्याचबरोबर वाऱ्याचा वेग बघितला तर 40 ते 50 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे जे आहेत वाऱ्याचा वेग आहे आणि त्या ठिकाणी जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या पाऊस सुरू आहे का कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची माहिती मी या ठिकाणी पब्लिकला सांगण्याचा प्रयत्न करतो. सध्या बघितलं तर जोरदार पाऊस विदर्भ साईडमध्ये चालू आहे, ज्या ठिकाणी नागपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, या जिल्ह्यामध्ये सध्या पाऊस चालू आहे. तर तुम्हाला काय वाटते, तुमच्याकडे पाऊस येईल का? नक्की कमेंटमध्ये सांगा. सध्या तरी तुमच्याकडे पाऊस येणार नाही, कारण सध्या विदर्भ साईडमध्ये जोरदार पाऊस आहे. 11 तारीखच्या नंतर मात्र तुम्हाला मराठवाड्यामध्ये, त्याचबरोबर कोकण किनारपट्टीमध्ये, पश्चिम महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सध्या जे पाऊस पडत आहे तो आहे मान्सून पूर्व पाऊस आणि या पावसामुळे तुम्हाला अनेक जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह चक्रीवादळासारखं तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, पण चक्रीवादळ यामध्ये नाही, फक्त वारे तुम्हाला जास्त या ठिकाणी वाहताना दिसतील.